नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, गरुड झेप क्लासेस मुरुड या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थ्यांनो, आज आपण इयत्ता पाचवीच्या इंग्रजीच्या पुस्तकातील युनिट फोरमधील poem how creatures move ही मराठीमध्ये अभ्यासणार आहोत. कविता अतिशय गमतीशीर आहे, मजेशीर आहे. लहान मुलांच्यामध्ये जो काही आनंद असतो ना, तो सगळा आनंद आपल्याला कवितेच्या माध्यमातून ऐकायला, अनुभवायला मिळणार आहे. Listen, repeat, learn and recite. ऐका, म्हणा, शिका आणि म्हणून दाखवा. तर विद्यार्थ्यांनो, how creatures move म्हणजे प्राणी कसे हालचाल करतात. बघा, आता प्रत्येक प्राण्यांची हालचाल वेगवेगळी असते, आहे की नाही? आपल्याला चित्रात दिसतंय, काही माकडे आहेत, काही मास मासे आहेत, काही पक्षी आहेत, काही स्क्वॅरल आहेत, काही लॉयन आहेत, बी म्हणजे मधमाशी आहे. तर ह्या सगळे प्राणी असतील, पक्षी असतील, तर यांच्या हालचाली आहेत ना, ह्या ठराविक असतात आणि या हालचाली ते करू शकतात किंवा ते तेवढ्याच हालचाली करतात, त्यापेक्षा अदर हालचाली कुठलीच मूव्ह ते करू शकत नाहीत. म्हणून या कवितेमध्ये मुलांनी केलेले गंमत किंवा मुले कुठल्या कुठल्या प्रकारच्या गमती करू शकतात याचं छोटंसं चित्रण आपल्याला कवीने सांगितलेलं आहे. The lion walk on padded paws, the squirrel leaps from limb to limb, while flies can crawl straight up a wall. Lion काय करू शकतो? त्याच्या पंजानी चालू शकतो फक्त. त्याच्या मऊ मऊ अशा गादीसारख्या पंजानी काय करू शकतो? चालू शकतो. Padded paws, the squirrel leaps from limb to limb. खारुताई काय करू शकते? इकडून तिकडे, म्हणजे ह्या फांदीहून त्या फांदीवर टुनटुन उड्या मारू शकते, या अंगावरून त्या अंगावर टुनटुन अशा उड्या मारू शकते. While flies can a crawl straight up to up a wall. आणि माशी काय करू शकते बरं, की भिंतीवरती चालू शकते फक्त, आहे की नाही? म्हणजे तिथल्या तिथं तेवढ्याच वातावरणामध्ये ती काय करू शकते? चालू शकते, फिरू शकते. And snails can dive and swim. Snails काय करू शकतात बघा, मासे असतील ते काय करू शकतात? पोहू शकतात, पोहू शकतात किंवा मग इकडून तिकडे पाण्यामध्ये झोके घेऊ शकतात. आता मला सांगा, ह्या सगळ्या गोष्टी लहान मुलं करू शकतात की नाही? लॉयनसारखं ते चालू पण शकतात, परत इकडून तिकडे टुनटुन उड्या मारू शकतात, माशीसारखं ते चालू शकतात. त्याच्यानंतर पक म्हणजे माशासारखं ते झोके घेऊ शकतात, पाण्यामध्ये ते पोहू शकतात. म्हणजे बघा ना, प्राणी फक्त तेवढीच मुवमेंट करू शकतात, पण मुलं काय करतील? या सगळ्या गोष्टीसुद्धा करू शकतील. The worm too wiggles all around, the monkey swings by his tail. माकड काय करतो? त्याच्या शेपटीने झोके घेतो म्हणे, म्हणजे शेपटी त्याची फांदीला लटकवतो आणि छान असे झोके घेऊ शकतो. And birds may hop upon the ground. आणि पक्षी काय करू शकतात? जसं आकाशामध्ये ते उड्डाण करू शकतात, तसंच ते पक्षी खाली जमिनीवर सुद्धा उड्या मारू शकतात किंवा जमिनीवर सुद्धा ते फिरू शकतात. म्हणजे याच्या व्यतिरिक्त ते काही कुठली मुवमेंट करू शकत नाही. Or spread their wings and sail. आणि जे काही सेल आहेत ना, spread wings, there are sails, but boys and girls have much more fun. ह्या सगळे पक्षी किंवा हे सगळे प्राणी तेवढ्यापुरती किंवा कामापुरती किंवा ठराविक अशा हालचाली करू शकतात. बट बॉयज अँड गर्ल्स, पण मुलं आणि मुली काय करू शकतील? Have much more fun, खूप सगळी मज्जा करतात किंवा करू शकतात. They leap and dance and walk and run. ते काय करू शकतात? उड्या मारू शकतात, नाचू शकतात, गाऊ शकतात, पळू शकतात आणि चालू शकतात. म्हणजे जे प्राणी करू शकत नाहीत की नाही, ते सगळं ते लहान मुलं करू शकतात. म्हणून ही जी कविता आहे ना, ती जास्त तर प्राण्यांपेक्षा जास्त लहान मुलांच्या गमती जमतीवर डिपेंड आहे, हे आपल्याला या कवितेमधून कवींनी सांगितलेलं आहे. आणि याचे कवी आहेत ना, ते अनोन आहेत, म्हणजे अज्ञात आहेत. त्यांनी त्यांचं नाव काय आहे ते सांगितलेलं नाही. चला तर विद्यार्थ्यांनो, आजची ही पोयम तुम्हाला कशी वाटली ही कमेंट्समध्ये मला नक्कीच सांगा. भेटूयात अशाच नवीन आणि सोप्या एका व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना धन्यवाद.